पंढरपूर पासून अगदी जवळ, पंढरपूर ते जुना कासेगाव रस्त्यावर लोटस स्कूल नजीक सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत ओपन प्लॉटचा भव्य प्रकल्प शिवनगरी. शिवनगरी या ठिकाणी उपलब्ध आहेत अगदी 1 गुंठ्यापासूनचे प्लॉट. यामध्ये अंतर्गत 30 फुटी रस्ते, रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडे, पुरेशा प्रकाश व्यवस्थेसाठी स्ट्रीट लाईटची सोय, स्वतंत्र पाण्याचे नळ कनेक्शन, संपूर्ण प्लॉटिंग क्षेत्राला compound, children park, open space, walking track, open gym, तसेच वृद्धांना बसण्यासाठी बाकडे. तर मग सर्व सोयींनी युक्त जुना कासेगाव रस्त्यावरील शिवनगरी येथे प्लॉट बुकिंगसाठी आजच संपर्क करा. साईटचा पत्ता: लोटस स्कूल पाठीमागे, जुना कासेगाव रोड, पंढरपूर. Mobile number 7218743131, 7218171221.
Mankapur police station अंतर्गत येणाऱ्या क्रीडा संकुलासमोर सोमवारी दुपारी अत्यंत धक्कादायक घटना घडली. यशवंत रमेश शाहू, वय वर्ष अंदाजे 30 असं या मृत व्यक्तीचं नाव असून त्याने मानकापूर उड्डाण पुलावरून उडी मारून आपलं आयुष्य संपवलं आहे. या घटनेने परिसरात एकच खळबळ उडवून दिली. प्रत्यक्षदर्शी माहितीनुसार यशवंत शाहू यांनी आपली दुचाकी उड्डाणपुलावर उभी केली आणि काही वेळ तिथेच उभा राहिला. त्यानंतर अचानक त्यांनी उड्डाणपुलावरून उडी घेतली. पुलावरून खाली पडल्यामुळे त्यांच्या डोक्याला आणि शरीराला गंभीर दुखापत झाली. घटनास्थळी उपस्थित असलेल्या नागरिकांनी तात्काळ पोलिसांना व रुग्णवाहिकेला माहिती दिली. लगेचच त्याला गंभीर अवस्थेत मेयो रुग्णालयात नेण्यात आले. मात्र डॉक्टरांनी तपासून त्याला मृत घोषित केले. मृतक यशवंत शाहू हे जरीपटका परिसरातील कुकरेजा नगरमध्ये राहत होता. तो नागपूर होमगार्ड विभागात कार्यरत होता. तसेच मेस्को या खाजगी संस्थेमध्ये सुरक्षारक्षक म्हणूनही काम करत होता. त्यांची कोणतीही आत्महत्येपूर्वी चिठ्ठी मिळालेली नाही. त्यामुळे त्यांनी हे टोकाचे पाऊल का उचलले याबाबत अद्याप काहीही माहिती समोर आलेली नाही. घटनेची माहिती मिळताच मानकापूर पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली आणि पंचनामा केला. मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला असून या घटनेचा तपास सुरू करण्यात आला आहे. पोलिसांनी उड्डाणपुलासह परिसरातील CCTV footage तपासण्यास सुरुवात केली आहे, जेणेकरून यशवंत शाहू याच्या हालचालीबाबत अधिक माहिती मिळू शकेल. सार्वजनिक ठिकाणी घडलेली ही घटना अत्यंत दुःखद असून यामुळे नागपूर शहरात मोठी खळबळ उडाली आहे. दिवसाढवळ्या अशा प्रकारे जीव दिल्याने मानसिक आरोग्याविषयी गंभीर चर्चा सुरू झाली आहे. पोलिसांकडून मृतकाच्या कुटुंबियांची चौकशी करण्यात येत असून त्यांच्या वैयक्तिक व आर्थिक अडचणीसंबंधी माहिती मिळवण्याचा प्रयत्न केला जातोय. मानसिक तणाव, सामाजिक दबाव आणि आर्थिक अडचणी यामुळे अनेक जण आत्महत्येचा मार्ग निवडत आहेत, म्हणजे अत्यंत चिंताजनक असून प्रशासनाने याबाबत योग्य उपाययोजना करण्याची गरज अधोरेखित झाली आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.